परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाची प्रतिकृती मंगळवारी एका इसमाने नियोजित जागेवर असलेली प्रतिकृती काढल्याने भीमप्रेमी, आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते आणि संविधानप्रेमी यांच्या भावना दुखावल्या असल्याने हे कृत्य निंदनीय आणि संतापजनक असून त्याचा भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हा सोलापूर तीव्र शब्दात निषेध करत असून या इसमावर कठोर कारवाई होऊन त्याला पाठीशी घालणार कोण आहे त्याची चौकशी करून त्याच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हाध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे, राज्य उपाध्यक्ष नागेश बंगाळे, राज्य सचिव संजय रणदिवे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर सतीश खारवे, विलासदादा सरवदे, लतीफ नदाफ, पत्रकार संघटना, आदम बागवान, जिल्हा सरचिटणीस अशफाक शेख, अभिलाष चंदन शिवे, सुदर्शन जानराव, नागनाथ कांबळे, संदीप वाघमारे, रोहन मिसाळ, पप्पू गायकवाड, अण्णासाहेब प्रक्षाळे, बबलू शेरखाने, निखिल चंदन शिवे तसेच सर्व भीमशक्तीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आमच्या संतप्त भावना शासनाला कळवण्यात याव्यात अशा आशयाचे निवेदन भीमशक्ती सोलापूर जिल्हा अध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे यांच्या वतीने देण्यात आले.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं संपादक, संस्थापक अध्यक्ष सन्मान्य चंद्रकांतजी हांडुरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भीमशक्ती सामाजिक संघटनेनं परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये संविधान प्रतिकृतीचं ज्या मनुवादी विचाराच्या काय कार्यकर्त्यांनी संविधान प्रतिकृतीचा मोडतोड करून महाराष्ट्रामध्ये जातीवाद्याचं सरकार स्थापन झाल्या झाल्या 2 ते 4 दिवसातच आपल्याला ह्या असल्या माते फिरू लोकांच्या आणि मनुस्मृती विचारधारेच्या लोकांना आपल्याला सामोरे जात असताना मागच्या वेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये 2018ला ज्या पद्धतीनं भीमा कोरेगावमध्ये नंगानाच केला, तशाच धर्तीवरती नाशिक येथील दलित व मागासवर्गीयावरती जो अन्याय अत्याचार केला, अशाच पद्धतीने ह्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना परभणीमधून ही सुरुवात झालेली आहे. तरी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर शहरामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.